तुम्ही कधी पंकजा मुंडेंचं भाषण ऐकलंय का? जर तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं असेल तर तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल की त्या जवळपास त्यांच्या प्रत्येक भाषणात माझ्या बाबांचं स्वप्न, मुंडे साहेबांचं स्वप्न असं म्हणून लोकांना इमोशनल करत असतात. पण याच पंकजा मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न असलेला आणि ज्याला gopinath munde हे स्वतःचं चौथं अपत्य म्हणत होते, तो वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा विकलाय. आता हा व्यवहार करताना ताईसाहेबांनी सभासदांना विश्वासात तर घेतलंच नाहीये, पण उलट सभासद, शेतकरी आणि कामगारांची मोठी फसवणूक केलेली आहे. आता ही फसवणूक नेमकी कशी झाली ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे, पण सोबतच या व्यवहारात नेमका कसा घोळ घालण्यात आलाय आणि कारखाना कसा कवडीमोल दरानं विकला गेलाय याची सुद्धा कथा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर पंकजा मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न असलेला वैद्यनाथ सहकारी कारखाना विकून सभासदांना, शेतकऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना फसवलंय असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना गोपीनाथ मुंडेंनी पाहिलेलं एक स्वप्न. पश्चिम महाराष्ट्रासारखीच परळीत सुद्धा सहकार चळवळी रुजावी, वाढावी आणि त्यातून रोजगार निर्माण व्हावा, शेतकऱ्यांचं भलं व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गोपीनाथ मुंडेंनी या कारखान्याची स्थापना केली. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन हजारो शेतकऱ्यांनी कारखान्याचे शेअर्स विकत घेतले. पण काल वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं या सभासदांना विचारात न घेता वैद्यनाथ कारखाना हा विकलाय. त्यामुळं गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न हे आता ओमकार कारखान्याच्या मालकीचं झालंय. आता फक्त कारखाना विकलाय आणि सभासदांना विचारात घेतलं नाही एवढाच हा मुद्दा नाहीये, तर कारखाना विकताना सुद्धा अनेक घोळ झालेत असंच दिसतंय. तर कारखाना विक्रीची प्रक्रिया नेमकी कशी घडली हे आपण नीटपणे समजून घेऊ आणि यातले घोळ काय झालेत या गोष्टी तुम्हाला आपोआप लक्षात येतील. त्यामुळे हा कारखाना नेमका कसा विकला गेलाय ते आधी आपण समजून घेऊ. तर गेल्या अनेक वर्षांपासून वैद्यनाथ कारखाना हा कर्जबाजारी होता. कारखान्याला विविध बँकांच्या नोटिसा येत होत्या. कामगारांचे पगार आणि शेतकऱ्यांची बिलं सुद्धा थकली होती.
कारखान्यावर तब्बल 18 ते 20 बँकांचं कर्ज होतं. सोबतच राज्य शासनाची सुद्धा काही रक्कम देणं लागत होती. आता वैद्यनाथ कारखान्याला 18 ते 20 बँकांनी कर्ज दिलं असलं तर ही सर्वाधिक कर्ज होतं ते युनियन बँकेचं. आता वेळोवेळी नोटिसा पाठवून सुद्धा कारखाना हे कर्ज भरायला अपयशी ठरला आणि 17 डिसेंबर रोजी युनियन बँकेनं प्रतिकात्मकरित्या कारखान्याचा ताबा घेतला. याची कोणाला कानोकान खबर सुद्धा नव्हती. आता कारखाना ताब्यात घेतल्यानंतर बँकेनं कारखान्याचा लिलाव हा जाहीर केला. आता लिलाव जाहीर करताना कारखान्याचा लिलाव होतोय हे सगळ्यांना माहिती व्हायला पाहिजे होतं. म्हणजे जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी गेली असती तर जास्तीत जास्त लोक लिलावात सहभागी झाले असते आणि जेवढे जास्त लोक लिलावात सहभागी होतील तेवढी जास्त बोली लागली असती. आता जास्त बोली लागली की कारखाना जास्त किमतीला विकला जाईल. पण वैद्यनाथ कारखान्याचा लिलाव एवढा सुमडीत जाहीर केला की याची मीडियाला सुद्धा कानोकान खबर लागली नाही. आता कोणालाच खबर लागली नाही म्हणून कोणी लिलावात सहभागीच झालं नाही. आता कोणी सहभागी झालं नाही की कोणाला सहभागी होऊ दिलं गेलं नाही याचा विचार तुम्हीच करा, तेवढे तुम्ही सुज्ञ आहात. बरं, आता युनियन बँकेनं काढलेल्या या लिलावात कोणीही सहभागी झालं नाही, त्यामुळं लिलाव रद्द केला गेला. लिलाव रद्द झाल्यानंतर काही दिवसांनी ओमकार कारखान्यानं युनियन बँकेसोबत संपर्क साधला आणि ते कारखाना खरेदी करायला उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. मग वैद्यनाथ कारखान्याचं संचालक मंडळ, ओमकार कारखान्याची काही लोकं आणि युनियन बँकेची काही लोकं यांची एक मीटिंग झाली. आता या मीटिंगमध्ये ओमकार कारखान्यानं 131 कोटी आणि 98 लाख रुपयांचं प्रपोजल हे बँकेला दिलं आणि बँकेनं ते प्रपोजल स्वीकारलं सुद्धा. आता व्यवहार तर फिक्स झाला, पण काही प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहिले. कोणते आहेत ते प्रश्न? तर पहिला प्रश्न म्हणजे जास्तीत जास्त लोक हे लिलावात सहभागी होणं हे कारखान्याच्या सभासदांच्या हिताचं होतं. मग जास्तीत जास्त लोक हे लिलावात सहभागी व्हावेत यासाठी पंकजा मुंडेंनी प्रयत्न का केले नाहीत? त्यांनी कारखान्याचा लिलाव होतोय ही बातमी दडवून का ठेवली? कारण बँकेला फक्त त्यांनी दिलेलं कर्ज परत मिळण्याशी मतलब होता. पण pankaja munde या कारखान्याच्या सर्वेसर्वा आहेत आणि सर्वेसर्वा म्हणून लिलावात जास्तीत जास्त लोक सहभागी व्हावेत आणि कारखाना जास्तीत जास्त किमतीला विकला जाऊन गरीब कष्टकरी सभासदांचं भलं व्हावं याची काळजी पंकजा मुंडेंनी घ्यायला पाहिजे होती. पण त्यांनी तशी काळजी काही घेतलेली दिसत नाही. उलट त्यांनी हा व्यवहार दडून ठेवला असंच दिसतंय. मग यातून हा संशय निर्माण होतो की कारखाना कोणाला विकायचा आणि किती किमतीला विकायचा हे आधीच ठरलं तर नव्हतं ना? कारण लिलावाची प्रक्रिया ही जगात कुठं चोरून लपून केली जात नाही. पण वैद्यनाथ कारखाना हा जगातली पहिली मालमत्ता असेल जिचा लिलाव हा लपून छपून केला गेला.
आणि कोणीच लिलावात सहभागी होणार नाही याची काळजी ही कारखान्याच्या विक्रेत्यांनीच घेतली. दुसरा मुद्दा म्हणजे या लिलावाची कोणाला कानोकान खबर नव्हती, तर मग ओमकार कारखान्याला ती बातमी कशी काय मिळाली? आणि ओमकार कारखाना हा लिलावात सहभागी न होता थेट त्यांनी बँकेशी संपर्क कसा काय साधला, हे सुद्धा प्रश्न आहेत. आता या प्रश्नांचा विचार केला तर वैद्यनाथ कारखाना हा ओमकार कारखान्यालाच विकायचा आणि किती किमतीला विकायचा हे आधीपासूनच ठरलं होतं आणि त्यामुळंच कारखान्याच्या लिलावाची प्रक्रिया ही लपून ठेवली गेली. आता पंकजा मुंडेंनी नेमकं कशाच्या बदल्यात वैद्यनाथ कारखाना कवडीमोल दरानं ओमकार कारखान्याला विकला या प्रश्नाचं उत्तर त्यांनी जनतेला दिलं पाहिजे. कारण पंकजा मुंडेंनी लिलावाची प्रक्रिया लपवून ठेवल्यामुळंच शेतकऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, वाहतूकदारांचं आणि अनेक बँकांचं प्रचंड नुकसान झालंय. आता हे नुकसान नेमकं कसं झालं ते आधी समजून घेऊ. आता ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेलीच आहे की लिलावाची प्रक्रिया लपवून ठेवल्यामुळं बोलीच लागलेली नाहीये आणि बोलीच न लागल्यामुळं कारखान्याची किंमत ही कमी मिळालेली आहे आणि कारखान्याची किंमत कमी मिळाल्यामुळं फक्त एकाच बँकेचं कर्ज हे फिटलेलं आहे, पण बाकी बँकांचं कर्ज हे तसंच आहे. सोबतच राज्य शासनाची मोठी रक्कम ही थकलेली आहे. शिवाय शेतकऱ्यांची आणि वाहतूकदारांची बिलं आणि कर्मचाऱ्यांचे पगार हे सुद्धा थकलेले आहे. एवढंच नाही तर कर्मचाऱ्यांचा अनेक वर्षांचा GPF fund हा शासनाला भरला गेलेला नाहीये. यासोबतच कारखान्याचा 38 कोटींचा GST हा सुद्धा शासनाला दिला गेला नाहीये. आता युनियन बँकेनं त्यांचं कर्ज तर वसूल केलंय, पण ही बँकांची, सरकारची, कर्मचाऱ्यांची, शेतकऱ्यांची ही नेमकी देणी कोण देणार आहे हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालाय. मी असं का म्हणतोय तर कारखान्याच्या खरेदी खतात पूर्वीची कोणतीही थकीत देणी देण्याची जबाबदारी ही नवीन मालक असलेल्या ओमकार कारखान्यावर असणार नाहीये. या गोष्टीचा खरेदी खतात स्पष्ट उल्लेख केला आहे. आता ज्यांच्या ताब्यात कारखाना आहे ते थकीत रक्कम देणार नाहीयेत आणि ज्या पंकजा मुंडेंनी आणि त्यांच्या संचालक मंडळानं हा कारखाना विकलेला आहे त्यांचा आणि कारखान्याचा संबंध आता संपलेला आहे. त्यामुळे ही कारखान्याची, कामगारांची आणि बँकांची देणी ही बुडवली जाणार असं दिसतंय. आता पंकजा मुंडेंनी आणि त्यांच्या संचालक मंडळांनी ही बँकांची आणि इतर देणी दिसू नयेत म्हणून एक चलाखी केलेली आहे. कोणती आहे ती चलाखी? तर त्यांनी हा व्यवहार परळीच्या दुय्यम निबंधक कार्यालयात न करता अंबाजोगाईच्या दुय्यम निबंधक कार्यालयात केला आहे. आणि विशेष म्हणजे या व्यवहाराची नोंद ही अंबाजोगाईच्या सहनिबंधक कार्यालयात ऑफलाईन पद्धतीने केली गेली आहे. याचं कारण काय आहे? तर कारखाना उभारताना अनेक जमिनी या इनामी दिल्या गेलेल्या होत्या किंवा कुळाच्या होत्या किंवा गायरान जमिनी होत्या. सोबतच राज्य सरकारचं कर्ज आणि बँकांचं कर्ज याची नोंद कारखान्याच्या सातबाऱ्यावर होती. म्हणूनच आंबेजोगाईच्या दुय्यम निबंधक कार्यालयात ऑफलाईन नोंद केली गेली आहे असंच दिसतंय. या सगळ्या गोष्टी बघता पंकजा मुंडे आणि त्यांच्या संचालक मंडळांनी एकंदरीतच अगदी ठरवून आणि नियोजनबद्ध पद्धतीनं वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा ओंकार कारखान्याच्या घशात घातलाय, ज्यामध्ये कोणता ना लिलाव झाला ना कोणती बोली लागली. सगळा व्यवहार अगदी सुंबडीत पार पाडला गेला, ज्यामध्ये 4500 मेट्रिक टन दररोज गाळप क्षमता असलेला शुगर प्लांट असेल, नवीन आणि जुन्या 2 डिस्लरी प्लांट असतील, इथेनॉलचा कारखाना असेल, बगॅसचा प्लांट असेल, 12 मेगावॅटचा कोजनरेशनचा प्लांट असेल, कारखान्याची वाहनं असतील आणि शेकडो एकर जमीन असेल. या सगळ्या गोष्टी फक्त 132 कोटीमध्ये ओंकार कारखान्याला दिल्या गेल्यात. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एकंदरीतच शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेल्या ऊसाची थकीत बिलं असतील, कर्मचाऱ्यांच्या कष्टाचे पगार असतील, ऊस वाहतूकदारांची बिलं असतील आणि शासनाचे कोट्यवधी रुपये असतील, हे सगळे पैसे पंकजा मुंडेंनी बुडवलेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर आणि हा सगळा घटनाक्रम बघितल्यानंतर गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न असलेला कारखाना विकून पंकजा मुंडेंनी शेतकऱ्यांना आणि सभासदांना फसवलंय असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.